जिममध्ये बॉडी बिल्डरचा मृत्यू होणं ही बाब अत्यंत वाईट असली तरी अशा काही घटना घडताना आपल्याला दिसून येतात. अशा बातम्या आल्या की आपल्याला धक्का बसतो. अलीकडच्या काळात अशा अनेक घटना वारंवार घडताना दिसत आहेत. मात्र असं नेमकं काय घडतं की व्यायाम करताना एखाद्याचा मृत्यू होतो? खरं तर अशा घटना घडल्या की जिमला जाण्याबाबत भीती वाटते. तसंच या घटनांचं सगळं खापर हे स्टेरॉइड्स घेण्यावर फोडलं जातं. ते कारण असूही शकतं, मात्र आणखी कोणती कारणे यामागे असू शकतात याची माहिती आता आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला अर्धवट माहिती मिळेल. तर पहिली गोष्ट आहे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या. वेटलिफ्टिंग आणि इतर जोरदार ऍक्टिव्हिटीसह असलेल्या तीव्र व्यायामामुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी शरीरातील सिस्टम्सवर मोठा ताण येऊ शकतो. हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी किंवा कोरोनरी आर्टरी डिझीज यांसारख्या आधीपासूनच असलेल्या समस्यांमध्ये तीव्र वर्कआउट केल्यास हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका तीव्र असतो. यातच मृत्यू होण्याचीही शक्यता असते. दुसरं आहे अतिश्रम आणि ओव्हर ट्रेनिंग. आपल्या शरीराला एका मर्यादा पलीकडे नेऊन व्यायाम करणं, ओव्हर ट्रेनिंग करणं धोक्याचं ठरतं. शिवाय हे करत असताना शरीराच्या विश्रांतीसाठी आणि रिकव्हरीसाठी पुरेसा वेळ न देणं अधिकच हानिकारक ठरतं. यामुळे थकवा, डिहायड्रेशन आणि अगदी चक्कर येऊन कोसळणं देखील होऊ शकतं. याचंच एक तीव्र टोक मृत्यूही असू शकतो. तिसरं आहे उष्णतेशी संबंधित आजार. उष्ण आणि दमट वातावरणात तीव्र व्यायाम केल्यामुळे हीट एक्झॉशन किंवा उष्माघात होऊ शकतो. विशेषतः जर व्यक्ती पुरेशी हायड्रेटेड नसेल तर हे नक्कीच होऊ शकतं. चौथं आहे परफॉर्मन्स वाढवणाऱ्या पदार्थांचा वापर, म्हणजेच परफॉर्मन्स एन्हान्सिंग सबस्टन्स. काही बॉडी बिल्डर्स आपल्या परफॉर्मन्समध्ये वाढ करण्यासाठी अशा पदार्थांचा गैरवापर करू शकतात, जसे की ॲनाबॉलिक स्टेरॉइडचा वापर करणं. खरं तर यामुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित समस्या निर्माण होतात, तसेच आपल्या शरीरातील अवयवांचे नुकसान होण्याची टोकाची घटना म्हणून मृत्यूही ओढावू शकतो. पाचवा आहे माहिती नसलेली आरोग्याची एखादी समस्या. काही व्यक्तींना काही माहिती नसलेले आजार वा समस्या असू शकतात. या समस्याचं निदानच झालेलं नसतं, पण त्या व्यक्तीला ते आजार असू शकतात. अशा वेळी तीव्र व्यायाम केल्याने परिस्थिती बिघडू शकते. यामध्ये दमा, मधुमेह किंवा काही न्यूरोलॉजिकल विकार यांसारख्या समस्यांचा समावेश असू शकतो.
सहावा आहे उत्तेजित करणाऱ्या घटकांचा वापर. स्टिम्युलंट्स म्हणजेच उत्तेजित करणाऱ्या घटकांचा अति प्रमाणात वापर करणं धोक्याचं ठरतं, जसे की कॅफिन किंवा प्री वर्कआउट सप्लिमेंट्स वापरणं. यामुळे हृदयाची गती प्रचंड प्रमाणात वाढू शकते आणि त्यातून रक्तदाब आणि हृदयविकाराच्या घटनाही होऊ शकतात. तर आपण सविस्तर बघूया की बॉडी बिल्डिंग करताना मृत्यूसारखी जोखीम निर्माण होऊ नये म्हणून काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं ठरतं. त्यासाठीच्या काही ज्या टिप्स आहेत ह्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर कोणताही कठोर व्यायाम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांशी सल्ला मसलत करा, पहिली गोष्ट. विशेषतः जर तुम्हाला आधीपासून आरोग्याची एखादी समस्या असेल तर डॉक्टरांशी आधी बोला आणि सल्ला घ्या. योग्य वॉर्मअप, कूलडाऊन आणि विश्रांती यांचं पालन करा. नेक्स्ट आहे, आपलं रुटीन असंच ठेवा. वर्कआउटच्या आधी, दरम्यान आणि नंतर देखील हायड्रेटेड राहा. नेक्स्ट आहे, वेट लिफ्टिंगचं योग्य तंत्र वापरा आणि हळूहळू तुमच्या वर्कआउटची तीव्रता वाढवा. नेक्स्ट आहे, आपल्या शरीराचे ऐका आणि थकवा, निर्जलीकरण किंवा अस्वस्थताचे लक्षण दिसल्यास सावध व्हा आणि थोडं थांबा. नेक्स्ट आहे, परफॉर्मन्स वाढवणाऱ्या पदार्थांचा गैरवापर टाळा. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला कळालं असेल की जिममध्ये गेल्यावरती का लोकांचा मृत्यू होत आहे. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला कळालं असेल की जिममध्ये अशा प्रकारच्या घटना का घडतात. तर प्रत्येक वेळी तुम्ही जिमला ब्लेम करू नका. त्यासाठी ज्या तुम्हाला आता ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही ऑब्झर्व करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.